रामराम, मी दीपक पुरुषोत्तम जोशी, मुक्काम देवगाव, तालुका पैठण, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. मी मागील 5 वर्षापासून विना नांगरणी या तंत्रज्ञानाचा आपल्या शेतामध्ये वापर करत आहे. ह्या तंत्रज्ञानाचे माझे अनेक व्हिडिओ प्रसारित झालेले आहेत, पण सुरुवातीच्या काळातले झाले, तर आता पीक काढणीच्या काळातला माझा आजपर्यंत कधी व्हिडिओ कुठं झालेला नाही. आज तुम्ही वास्तव पाहाल, तुरीच्या पेंढ्या, त्या रानातलं तण हे प्रत्यक्ष तुम्हाला दिसेल. हे तंत्रज्ञान आमची ही गरज झाली आहे. जर कोरडवाहू शेतकऱ्यांना जर काही तग धरून राहायचं असेल, कारण आमच्यापाशी जमिनीला द्यायला सेंद्रिय पदार्थ दुसरा कोणताही राहिलेला नाही, तणाशिवाय दुसरं काही नाही, शेणखत आणायला परवडत नाही, टाकायला परवडत नाही. तर ह्या दृष्टिकोनातून बारकाईने विचार करता आम्हाला तण व्यवस्थापन करूनच पीक घेणं गरजेचं आहे. आता मी तुम्हाला सुरुवातीपासूनची सगळं आपण पार्श्वभूमी सांगतो, म्हणजे लागवडीपासून तर काढणीपर्यंत. योगायोग असा आला आहे की आज shivar 24 न्यूजचे संचालक जे आहेत योगेश सारंगधर सर, हे योगायोगाने आज इथं आलेत. कारण काढणीच्या स्टेजचे गेल्या 4 वर्षातला माझा कोणताच व्हिडिओ नाही. आज मी मागच्या 8-10 दिवसात काढून ठेवलेलं आहे पीक आणि आता उद्या मी थ्रेशरमधून काढतोय. तर मी आता प्रथम आपली लागवडीची पद्धत कशी, ही जी लागवडीची पद्धत आहे हे आता तुम्हाला क्लिअर दिसेल, म्हणजे साशंक व्हायची गरज नाही की ह्या दोन झाडातलं दोन तुरीच्या ओळीतलं अंतर माझं 5 फूट आहे. एक तर आम्ही पेरणी करतो, नाही तर मग कापसासारख्या पिकात आम्ही लागवडी करतो. तुरीसारख्या पिकात लागवड करणं थोडंसं धोकादायक होतं की त्याला पक्षी उचलतात, पक्षी उचलत असल्यामुळे मग त्याच्यात तोडे पाडतात, त्यामुळे आम्ही होता होईल तो पेरणी करतो. आता जर तुरी पुढच्या वर्षी घ्यायचं ठरलं तर माझं पुढच्या वर्षीचं तास इथं राहील, मध्ये येईल इथे, म्हणजे आपण जिथे तण जिरवलं आहे. आता हा तुम्ही खालचा सगळा पोर्शन पहा, पूर्ण पहा, सगळं तण आणि भरलेला पोर्शन आहे. तर ह्या ठिकाणी पुढच्या वर्षी ह्या सेंटरला म्हणजे इथे आणि त्या पुढच्या तासात असं 5 फूट अंतरावर ते तास राहील. हे जे पीक आहे ह्या पिकाचे ह्या इथपासूनचे अवशेष हे कट करणारे आम्ही आता ग्रास कटरनी, आणि हा जो अवशेष राहील याच्या खालचा हा पूर्णपणे आम्ही जमिनीत तसाच राहू देणार आणि त्याचा जास्तीत जास्त फायदा घेणार. आज आपण विना नांगरणी फक्त तण व्यवस्थापन ह्या तंत्रज्ञानापासून होणारे फायदे यावर आपण संवाद करूया. कारण आज ग्लोबल वॉर्मिंग हा शब्द नुसता चर्चेत येतोय किंवा जमीन वाचवणं गरजेचं आहे, जल जंगल जमीन ह्या तिन्ही गोष्टी वाचवणं गरजेचं आहे. जर जमीन वाचवायची असेल तर आज मुख्यत्वे पहिला प्रश्न असा आहे की जमिनीची वाहून जाणारी माती, जी शेतातली वाहून जाणारी माती, त्याला शास्त्रीय पद्धतीत धूप म्हणतात, ही कुठंतरी थांबणं गरजेचं आहे. आज आमची ह्या शेतातली माझा शेतीतला 5 वर्षापासून एकही मातीचा कण माझ्या बाजूलाच ओढा आहे. आता रस्त्याने हे मोठे चिंचेचे झाडं वगैरे दिसतात, इकडे ओढा आहे. त्या मोठ्या ओढ्यामध्ये सगळ्या गावची माती वाहून जाते, परंतु माझ्या शेतातली एक कणसुद्धा मातीचा वाहून जात नाही. आणि आजचं शेतीचं वास्तव असं आहे की आपण मेहनत करायची, बाहेरून पैसे टाकून निविष्ठा घेऊन यायच्या आणि ती जर निविष्ठा आणि चांगली सुपीक केलेली माती जर जमिनीत वाहून जात असेल तर त्याचा काय उपयोग आहे. तर मुख्यत्वे ह्या तंत्रज्ञानापासून जमिनीची धूप थांबण्यास आपल्याला मदत होते. त्यानंतर दुसरं असं आहे, हे जे तण व्यवस्थापन आहे हे समोर तुम्हाला दिसत आहे. काय याच्यातून कितीही पाऊस पडला तरी याच्यातून एक मातीचा कण वाहू शकत नाही आणि सरफेस हा हलवला नाही, जमिनीची जर तुम्ही हालचाल केली नाही. आज काय झालं आहे, वर्षातून दोन दोनदा तीन तीनदा नांगरटी होत आहेत, सहज यांत्रिकीकरण उपलब्ध आहे, याचा परिणाम नांगरटी होत आहेत, जमीन सगळी आम्ही मोकळी करून टाकतोय, तिला घट्टपणा राहिलेला नाही. माझी जमीन वरून घट्ट दिसत असली तरी पोटातून मऊ आहे, कारण ज्यावेळेला आम्ही रेष पाडतो त्यावेळेला अगदी सहजगत्या रेष पाडली जाते. तसंच दुसरा फायदा, हा जो बायोमास आहे, हे जे सेंद्रिय पदार्थ सगळे आहेत हे जमिनीत जिरतात. आता हे सगळं तण पावसाळ्याच्या सुरुवातीपासूनचं, जूनपासूनचं आजपर्यंतचं हे सगळं तण मी इथे जमिनीत जिरवलेलं आहे. तुम्हाला दिसेल आजची परिस्थिती, कारण हे पीक जेव्हा वाढलेलं होतं त्या ह्या पिकात आत शिरता येत नव्हतं, त्यामुळे हे तण आम्ही ग्रास कटरने कट केलेलं नाही, पण हे सगळं जमिनीत जिरलं आहे. आणि आज हा माझा जो सगळा शेतीचा भाग आहे, इथे सगळी जमीन खाली मुळा जमिनीचे जे म्हणजे वनस्पतीचे अवशेष सगळे जमिनीत विखुरले गेलेले आहेत. त्यामुळे जेव्हा तण वाळतं तेव्हा ते मूळ जे असतं त्याचा आकार बारीक होतो आणि जमीन सगळी सच्छिद्र होते. ह्या वर्षीचा माझा अनुभव असा आहे की आम्ही 400-450 मिलीमीटर हा मी पैठण तालुक्यातला अडूळ मंडळ आहे, हे आमचं एकदम आवर्षण प्रवण मंडळ आहे. मॅक्झिमम 450 ते 400 मिलीमीटर पावसाचं मंडळ आहे. 450 मिलीमीटर जरी झाला तरी आम्हाला खूप चांगला पाऊस झाला असं दिसतं, म्हणजे आम्ही बघतोय गेल्या 40 वर्षापासून. तर ह्या ठिकाणी ह्या वर्षी 1000 मिलीमीटर पाऊस झाला, त्यात 4 वेळेला अतिवृष्टी झाली, पण माझ्या शेतातला मातीचाही कण वाहून गेला नाही. आणि माझं पीक कुठंच तुरीसारख्या पिकाला जास्त पाणी जर असेल तर मर रोग किंवा उबळणं म्हणतात आपल्याकडे ग्रामीण भागात उबळणं मारतात, मर रोग झालेला आहे. आणि हा जो वाण आहे हा वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी संशोधित BDN 711 हा मी जवळपास 7-8 वर्षापासून सातत्याने मी हा वाण घेतो. ह्याच बी ही तयार केल्यानंतर याच्यातलंच बी म्हणून आम्ही याच्यातलंच बी काढून ठेवतो आणि त्याचाच वापर करतो. शेतकऱ्यांनी सुद्धा तुरीसारख्या पिकात आपल्या घरचं बी वापरणं गरजेचं आहे, माळदांडी ज्वारीसारख्या पिकात आपलं घरचं पीक वापरणं गरजेचं आहे. आज माझ्या तुरीमध्ये प्रत्येक 4 दाण्याच्या तुरी आहेत. आज शेंग जरी काळी दिसत असली तुम्हाला फोटोत तर मी त्याच्यात दाखवलेलं आहे पूर्ण दाणा पांढरा शुभ्र आहे. आणि आज शेतकऱ्याला त्याचा उत्पादनावरचा खर्च कमी करणं गरजेचं आहे. आणि दुसरं एक असं आहे की आज 5 वर्षानंतर मी पूर्णपणे रसायनमुक्त झालेला आहे. मी यावर्षी या शेताला रासायनिक खताचा एकही दाणा दिलेला नाही. हे खरं सक्सेस आहे. आणि 1000 मिलीमीटर पाऊस झालेला असताना सुद्धा माझं तुरीचं एकही झाड वाळलेलं नाही. ह्या गोष्टी अभ्यासणं गरजेचं आहे. आणि मुख्य म्हणजे आपल्या शेतकऱ्यांनी बाहेर जाऊन नवीन ठिकाणी जाऊन जे नवीन प्रयोग चालतात हे पाहणं गरजेचं आहे. जसं आता हा विषय झाला, हा बायोमास जमिनीत जिरवला, त्यामुळे जमिनीत सेंद्रिय घटक कार्यान्वित झाले. ही जी घटक जेव्हा तुम्ही जमिनीत जिरवता त्या प्रक्रियेमध्ये हे जे तणाचे अवशेष किंवा मुख्य पिकाचे अवशेष आपण जमिनीत जिरवतो तर त्यावेळेला एक त्यातून डिंकासारखा एक बारीक पदार्थ बाहेर पडतो आणि त्या पदार्थांनी आपले दाणेदार, जसं आम्ही म्हणतो की दाणेदार खत आहे, पावडर फॉर्ममध्ये असतं दाणेदार, तर जमिनीची कणरचना दाणेदार होते. आणि जशी तुमची जमिनीची कणरचना दाणेदार होईल तर तसं तुम्हाला त्या जमिनीची जलसंवर्धन क्षमता म्हणजे पाणी साठवून ठेवण्याची क्षमता वाढते. 1000 मिलीमीटर पाऊस झालेला असताना सुद्धा कोणत्याही ठिकाणी पाणी साचलं नाही, तण भरपूर होतं. आजच्या तणाची परिस्थिती जर पाहिली तर गुडघ्या इतकं पूर्ण तण माझ्या शेतात होतं आणि वास्तव तुम्हाला दिसेल. आणि ह्या गोष्टीचा अभ्यास करून माझ्या बाजूच्या शेतकऱ्याच्या शेतात पाणी साचलं परंतु माझ्या शेतात नाही साचलं, हा प्रयोगाचं सक्सेस आहे. हे जे तण आहे हे तण मुख्य पिकाला सहजीवन देतं. की जसं आज विभक्त कुटुंब आणि एकत्र कुटुंब, एकत्र कुटुंबात जर व्यक्ती राहिलेला असला त्याला कोणतंही संकट आलं तर कधीच काही वाटायचं नाही. परंतु आज जसं जसं विभक्त होत चालले थोडेसे जरी संकटात कावरे बावरे होत आहेत. आम्हाला सुद्धा आता मी याच्यातला कुटुंब एकत्र कुटुंबातला आहे, आम्हाला काय फार नुकसान आणि फायदा याचा आम्ही असं हुरळून जात नाही किंवा एकदम सफरही होत नाही की बाबा एकदम दुःखात जाणार नाही. तर सहजीवन पिकांना ह्या दुसऱ्या सहजीवनासाठी वनस्पतीची गरज आहे. ही शास्त्रीयदृष्ट्या आता कुठंतरी बोलणं गरजेचं आहे आणि ही मांडणी ॲक्च्युली शास्त्रज्ञांनी करणं गरजेचं आहे. आता विद्यापीठाच्या शास्त्रज्ञांनी सुद्धा ह्या गोष्टीचा अभ्यास करायला पाहिजे. जसं आम्ही विद्यापीठाच्या बियाण्याव्यतिरिक्त मी कोणतंही बियाणं वापरत नाही, हा एक प्रामुख्याने, कारण आज खाजगी क्षेत्रात संशोधन कुठं दिसत नाही, परंतु विद्यापीठाचं संशोधन कुठून तरी मार्गाने आपल्याकडे आणून ते माझं मग कसं आहे याच्यावर जास्त अभ्यास चालू आहे लोकांचा. तर जी यंत्रणा काम करते, कृषी विभाग असेल, कृषी विद्यापीठ असतील, यांच्यावरही आपण विश्वास ठेवून काम करणं गरजेचं आहे. ह्या ठिकाणी आमच्या इथे राष्ट्रीय कृषी संशोधन प्रकल्प आहे त्याचे डॉक्टर SB Pawar यांनी स्वतः येऊन इथे व्हिजिट केलेली आहे. कृषी विज्ञान केंद्र संभाजीनगर 1 याचेही समन्वयक आणि त्यांची टीम येऊन प्रत्यक्ष पाहून गेलेली आहे. ह्या ठिकाणी कर्नाटकातून सुद्धा खास विना नांगरणीची शेती पाहायला अनेक लोक आलेत. आणि वास्तवात जा आज तुम्ही बघा, माझं सरासरी मी आता आम्हाला पेंढ्या मोजल्यानंतर अंदाज येतो, सरासरी माझं 6 ते 7 क्विंटल एकरी उत्पन्न आहे. आणि म्हणजे मला नाही वाटत की बुवा काय फार खर्च करून याच्यापेक्षा उत्पन्न वाढेल. पण यात आज नांगरणी असेल, वखरणी असेल, आंतरमशागती असतील, मजुराचा प्रश्न असेल, बाकी आता खतं असतील, हा जर रफली जर आपण आयडिया घेतली या खताची, मेहनतीची, सगळ्याची, तर माझा जवळपास 15,000 रुपये खर्च कमी झाला आहे. 15,000 रुपये खर्च कमी झाला आहे म्हणजे आज 7,000 रुपये समजा MSP जी आहे, मिनिमम सपोर्ट प्राईस समजा ती जी असेल, त्यात 2 क्विंटलचे पैसे माझे वाचले. मला ह्या एका एकरात जर 7 क्विंटल तूर जर झाली तर 7 क्विंटल तूर माझ्या पदरात पडली आणि वाचलेले पैसे 2 क्विंटलचे, म्हणजे ते 9 क्विंटल मी प्लस झालो आहे. आणि मानसिक शांतता, ह्यावर्षी आमच्याकडे 15 दिवस सातत्याने झड लागली होती, तर अख्खं गाव वेड्यासारखं मजुरासाठी फिरत होतो. कितीही पैसे द्या, त्यांना सुविधा द्या, पण मी आणि माझं कुटुंब म्हणजे माझी पत्नी आम्ही शांत आराम करत होतो. आम्हाला टेन्शन नव्हतं, कारण आम्हाला ह्या तणाची भीती वाटत नाही. आता शेतकऱ्यांच्या मनातून ही तणाची भीती जाणं गरजेचं आहे. मी काही खूप मोठा शास्त्रज्ञ किंवा कृषी तज्ज्ञ अजिबात नाही, मी सामान्य शेतकरी आहे, कला शाखेचा पदवीधर आहे, पण 40 वर्षाच्या अनुभवातून हा मी तुम्हाला आज व्यक्त होतोय. कारण मी सुद्धा 35 वर्षापर्यंत शेती तुमच्याच पद्धतीने करत होतो, नांगरणे, वखरणे, रोटा मारणे ह्याच पद्धतीने करायचो. पण मागील 5 वर्षाचा जर मी अनुभव पाहिला तर हे जे सक्सेस आहे, मी म्हणतो तुम्ही सगळं करू नका, पूर्ण जमिनीत करू नका अजिबात, थोड्याशा क्षेत्रावर करा, थोड्याशा क्षेत्रावर करा, अनुभव घ्या. अहो आमच्याकडे डाळिंबाचे उत्पादक शेतकरी करतायत, डाळिंबासारख्या पिकात एक्सपोर्टमध्ये काम करणारे विना नांगरणी पद्धतीने करतायत. आज द्राक्षासारखे शेतकरी करतायत, ऊसात हे तंत्रज्ञान आहे, आंब्यात आहे, आणि मग आमच्या तूर कापसालाच काय होतंय. आज मी शांत आहे ना, आज चिंता नाही, उद्याला माझा थ्रेशर येणार आहे, उद्या मी तुरी तयार करणार आणि आराम करणार. फक्त आता पुढच्या वेळेला आम्ही जे इथले जे खालचे बुंदे आहेत, फक्त आता एकच इथलं प्रॅक्टिस माझी राहिलेली आहे की इथपासून कट करून टाकणे, खालून अर्धा फूट बुंदा ठेवणे असा खालच्या बाजूने आणि वरचा पोर्शन तोडून टाकणे. जे कोणी नेतील ठीक आहे, नाही तर शेतात पडू देणे. तो नाही, निसर्ग जो सगळी वस्तू आपल्याला ज्या गोष्टी देतो तो स्वतः परत घेऊन टाकतो. त्यामुळे हा विना नांगरणी शून्य मशागत याचा शास्त्रीय अभ्यास होणं गरजेचं आहे आणि शेतकऱ्यांनी सुद्धा एक पाऊल पुढं होणं गरजेचं आहे.